नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचं मार्केट बघूया आपण, आजच्या मार्केटचं अपडेट आणि पुढच्या मार्केटमध्ये काय होऊ शकतं. ठीक आहे, सो आपण काल जो व्हिडिओ शेअर केला होता त्यामध्ये आपण दोन स्टॉकही बघितले होते. त्याच्यानंतर आपण जे निफ्टीचं आणि बँक निफ्टीचं अनालिसिस सुद्धा केलं होतं, राईट? ज्यामध्ये तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला असेल आपला, ओके, सो या व्हिडिओमध्ये आपण काल डिस्कस केलं होतं दोन स्टॉक. त्याच्यानंतर आज जर आपण निफ्टी बघितला, ठीक आहे, तर आज मार्केट चांगल्या प्रकारे पॉझिटिव्ह होतं. जसं आपण काल व्हिडिओमध्ये सुद्धा डिस्कस केलं की आज मार्केट पॉझिटिव्ह राहू शकतं, त्यानुसार मार्केटही चांगल्या प्रकारे आज पॉझिटिव्ह राहिलं. कालच आपण डिस्कसही केलं होतं, है ना. सो निफ्टी फिफ्टी जर आपण निफ्टीचा चार्ट ओपन केला, ठीक आहे, तर जो निफ्टी फिफ्टी लेवल होती ती ब्रेक झाली, अपसाईडची लेवल ही ब्रेक झाली आणि त्याच्यानंतर अपसाईड आपल्याला पाहायला मिळाली आणि वरचं टार्गेटही आपल्याला पाहायला मिळालं. बट निफ्टीमध्ये जे अपसाईड टार्गेट आहे आपण जर बघितलं, नंतर मार्केट साईडवेज राहिलं, म्हणजे जास्त काही खास मुवमेंट झाली नाही, आज एक्सपायरी होती तरी सुद्धा. बट यामध्ये सुरुवातीला फक्त पहिला एक तास चांगल्या प्रकारे अपसाईडमध्ये पॉझिटिव्हमध्ये मार्केट होतं. त्याच्यानंतर स्मॉल कॅप म्हणा पॉझिटिव्ह होतं. आज बँक फक्त एक स्लो मध्ये होते. एच डी एफ सी बँकेच्या रिझल्टमुळे काल चांगली मुवमेंट झाली बँकमध्ये, बँक निफ्टीमध्ये. आज पूर्णतः साईडवेज बँक निफ्टी होती, राईट. सो आज जे आपण अपडेट दिले होते ग्रुपला, आपला जो फ्री टेलिग्राम ग्रुप आहे एस पी स्विंग ट्रेडर, या ग्रुपला जे अपडेट दिले होते त्यामध्ये आज स्टॉक होता सायसिल, जो आपण व्हिडिओमध्ये डिस्कस केला होता, ज्याची ब्रेकआउट लेवल होती नऊशे पंचावन्न ते नऊशे साठ चार्ट. ठीक आहे, सो ही ब्रेकआउट लेवल होती आणि आपण सकाळी अपडेट केलं होतं नऊशे पंचेचाळीस असताना, है ना. नऊशे पंचेचाळीस ला असताना आपण याला बाईंगसाठी हे केलं होतं, शेअर केलं होतं. फॉर स्टडी पर्पज, आपण कोणालाही बाय सेल करण्यासाठी नाही दिले. सो स्टडी पर्पजसाठी शेअर केलं होतं की इथून हा स्टॉक नऊशे साठ, नऊशे पासष्ट, नऊशे सत्तर प्लस जाऊ शकतो आणि स्टॉकने नऊशे पंच्याऐंशी प्लस तो स्टॉक सुरुवातीला गेला, त्याच्यानंतर नऊशे पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी ह्या रेंजमध्ये तो साईडवेज राहिला. ठीक आहे, नऊशे पंच्याऐंशी ला तीन चार वेळेस स्टॉक गेलेला आहे. कोण कोण या स्टॉकमध्ये आज ट्रेड केलंय नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बरेच डिस्कशन केले होते मार्केटचे. त्याच्यानंतर आपण जो कम्युनिटी ग्रुप आहे त्यात जो शेअर दिला होता जी एस एफ सी, हा पण ग्रुपमध्ये व्हिडिओमध्ये शेअर केला होता. बट याची बाईंग जी आपण ग्रुपला दिली आहे दोनशे आठ, दोनशे नऊ ला, आणि स्टॉक जो आहे एक एक तासामध्ये जवळपास स्टॉक दोनशे नऊ ते दोनशे चौदा गेला. चांगली टू पर्सेंट मुवमेंट इंट्राडे मध्ये आपल्याला पाहायला मिळाली. ठीक आहे, तर हे दोन स्टॉक होते, आर के फोर जे दिला होता इंट्राडे मध्ये आपल्या कम्युनिटीमध्ये. सो हे दोन्ही स्टॉक आपण ग्रुपला शेअर केले होते. ग्रुपला तुम्ही नसाल तर नक्की जॉईन करा. ठीक आहे, सो बघूयात आपण उद्याच्या मार्केटचा अपडेट, उद्या काय होऊ शकतं किंवा म्हणजे कोणत्या लेवल्स उद्या आपण बघू शकतोय. तर निफ्टीमध्ये आपण तेवीस हजार दोनशे सत्तर ते तेवीस हजार तीनशे हा एक रेजिस्टन्स आहे. इथून मार्केट रिव्हर्सही होऊ शकतं आणि जर तेवीस हजार तीनशे मार्केटने ब्रेक केलं उद्या तर आपल्याला तेवीस हजार चारशे एक नॉर्मली जे सुरुवातीचं टार्गेट मिळू शकतं. ठीक आहे, आणि तेवीस हजार चारशे जर ब्रेक केलं मार्केटने तर अजून आपल्याला अपसाईड मिळू शकते नॉनस्टॉप. सो या लेवलला हे करायचे, तीनशे वरून चारशे पर्यंत मार्केट जाईल, चारशे वरून रिव्हर्सही होऊ शकतं आणि चारशे ब्रेक केल्यास वरही जाऊ शकतं. ठीक आहे, सो चारशे ते चारशे तीस ही लेवल असेल रिव्हर्सलची. ठीक आहे, सो आणि डाऊन मध्ये जर आपल्याला डाऊन मुवमेंट पाहिजे असेल तर तेवीस हजार शंभरच्या खाली आपल्याला डाऊन साईड ट्रेड करता येईल. तेवीस हजार शंभरच्या खाली टार्गेट असेल तेवीस हजार आणि बावीस हजार नऊशे हे खालचे टार्गेट आपल्याला पाहायला मिळू शकतात निफ्टीमध्ये. ठीक आहे, आणि हा जो झोन असेल तेवीस हजार एकशे सत्तर ते तेवीस हजार दोनशे सत्तर, सो हा एक झोन आहे तो साईडवेज झोन आहे, याच्या खाली किंवा याच्यावर आपल्याला मुवमेंट मिळू शकते. आता स्टॉक बघूया आपण उद्यासाठी जे स्टॉक काढलेले आहेत. ठीक आहे, त्यापैकी एक स्टॉक आहे जो आपल्या वॉचलिस्टला आहे. सगळ्यात महत्वाचं स्टॉक एक स्टडी पर्पज आहे. ठीक आहे, सो त्यामुळे याच्यात तुम्ही काम करताना सेल्फ स्टडी करा, त्यानुसार काम करा. सो जिंदल पॉली हा एक आपल्या वॉचलिस्टला आहे बघा. यामध्ये हा स्टॉक इंट्राडे आणि स्विंग दोन्हीसाठी आहे, कारण हा एका सपोर्टला आलेला आहे स्टॉक. त्याच्यानंतर याच्यात एक ट्रेंड लाईन बनते, जी जर आपल्याला इथून एक अपसाईड मिळाली, आपल्याला एक जर कन्फर्मेशन मिळालं इथे पॉझिटिव्हचं, तर आपण इथे बाईंगसाठी बघणार इंट्राडे आणि स्विंगसाठी जिंदल पॉलिफिल्म्स. ठीक आहे, आणि जर इंट्राडे करेक्ट म्हटलं, करेक्ट जर बाईंग बघायची झाली, ठीक आहे, तर ती बाईंग आपण करू शकतो आठशे पंचेचाळीसच्या वर. सो यात स्टडी करा, आपण बाईंगसाठी नाही गेले तर डायरेक्टली बाय न करता प्राइस ऍक्शन करून आपण बाय करणार. सो जिंदल पॉली हा एक आपल्या वॉचलिस्टला स्टॉक असेल. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट जो स्टॉक आहे वॉचलिस्टला तो आहे सुप्रिया लाईफ सायन्स. या स्टॉकमध्ये आज एक वन साइड आपल्याला रॅली पाहायला मिळाली सुप्रिया लाईफ सायन्स मध्ये, फार्मा स्टॉक आहे. सो यामध्ये आपल्याला जे बाईंगसाठी बघायचंय ते आहे आठशे चाळीसच्या वर. ठीक आहे, स्टॉक आठशे तीसच्या खाली आहे. सो इथून जर समजा स्टॉकने आठशे चाळीसच्या वर सस्टेन झाला स्टॉक तर आपल्याला आठ सातशे चाळीसच्या वर सस्टेन झाला तर सातशे टार्गेट जर आपण याचं बघाल सातशे पन्नासचं नॉर्मल टार्गेट आहेच, बट याच्यामध्ये टार्गेट आपल्याला सातशे ऐंशी पर्यंत सुद्धा मिळू शकतं. ठीक आहे, सो हा एक स्टॉक आहे ब्रेकआउट लेवलला. सो हा स्टॉक आपण बघणार फॉर the intraday. So या स्टॉकमध्ये आपण बघूयात उद्या ब्रेकआउट मिळाला तर आपण याच्यामध्ये ट्रेडसाठी बघूया. सो सुप्रिया लाईफ सायन्स आणि जिंदल पॉली हे दोन स्टॉक आपल्या वॉचलिस्टला आहेत फॉर the tomorrow, म्हणजेच उद्यासाठी. बघूया कोणत्या स्टॉकमध्ये आपल्याला ट्रेड मिळतो. ठीक आहे, सो त्यासाठी ग्रुपला कनेक्टेड राहा. बाकीचे अपडेट जे आहे ते आपण आपल्या फ्री ग्रुपला शेअर करूया. ठीक आहे मित्रांनो, सो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्यांना कोणाला जर आपला क्लास जॉईन करायचा असेल, ज्यांना हे इंट्राडे स्विंग कशा प्रकारे करायचं हे जर शिकायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप दिलाय, त्याच्यावर व्हॉट्सअप करा, तुम्हाला क्लासचे डिटेल्स मिळेल आणि टेलिग्रामला सुद्धा तुम्हाला डिटेल्स मिळतील. सो जॉईन करून घ्या ग्रुप. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.